नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. बघा, आत्ता जेवण झालं आहे. बघा, आताच जेवण झालं आहे आमचं. सकाळी आवरलं सगळं. दिवसभराची आजची रुटीन बघा. सकाळी आंघोळ्या केल्या, नाश्ता केला आणि किराणा नाही गेली. पहिले किराणा आणलं आहे आणि जरा बेडरूमची बेडरूममध्ये ही मांडणी ठेवली. बेडरूममध्ये मांडणी आहे तर बघा, आज त्या बेडरूममधल्या मांडणीची पूर्ण भांडी घासली. सगळं घावावरनं ते हांडे बिंडे सगळे घासून काढलेत बघा. सगळे घासून बिसून काढून सगळी साफसफाई. अजून फरशी पुसायची. फरशीवरती तुम्हाला राडा दिसते का नाही माहीत नाही. नाही बघा, इकडं बादली बकेट आहेच. सगळं राडा ठेवला तसंच, अजून पुसायचं. पहिले म्हटलं जेवण करून घेऊया. डाळ टाकलेली बाहेर तापायला, किराण्याचं आणले ते डाळ तर बाहेर तापायला टाकलेली, पण ते कबूतर काय खायलाच लागले कबूतर पूर्ण. बघा, सगळं बेडरूमपासून तिकडं पुसायचं आहे. बघा, तुम्हाला तिथे दिसत का नाही माहिती, आता उजेडामुळे दिसत नाही. आज बेडरूम सगळं काढलं, बेडरूमचं आवरलं घाण सगळे. दोन दिवस इकडची साफसफाई करत होती. आता बघा, किराणा विराणा सगळा भरून ठेवला आहे, बघू शकता. सगळा किराणा भरून ठेवला आहे. आज किराणा आणलं जाऊन म्हटलं हिला पिल्लूला घरी ठेवलेली आणि पिल्लूने काय केलं माहिती आहे का? पिल्लूला घरी ठेवून गेली, म्हणजे दररोज नेहमीच घरी ठेवून जाते संभवला शाळेत सोडताना वगैरे. लॉक लावून लावून ए लॉक लावते आणि घरी बसते ती. उगाच तिच्या कशा उन्हातान्हातनं हाल ना, मग ती घरी बसत असते. तर आज तिने काय केलं बघा, आम्ही किराणा घेऊन आलो आणि नेमकीच तिने मोबाईलवर बंद करून ठेवला आहे आणि आतून कडी घातली. नशीब कडी उघडली म्हणून. तिला म्हटलं पिल्लू कडी उघड, उघडला ए इकडे ऐकत नाही. आणि आले, किराणा विराणा भरून ठेवलं पहिलं. त्याच्यानंतर जेवण करून गेले होते मी, चिकन होतं. किचनमध्ये भांडे, बेडरूम भरून सगळं झाडून काढून बेडरूमची सगळी ती बेडरूममधली ती मांडणी आहे, ती मांडणीची भांडी सगळी घासून, कारण की ह्या रॅकवरती भांडी राहत नाही बघा, मावत नाही. बघू शकता, वरपासून घालून सगळं रॅक भरलेलं आहे, बारीक सारीक भांडी बसत नाही. आणि किचन पण आवरायचं आहे अजून बघा. आता म्हटलं किचन मी सगळं आवरते, भांडी बिंडी पडले सगळी घासायचे. बघा, आत्ताच जेवण आमचं झालं. जे किराणा आणलं होतं ना, त्याच्या पिशव्या सगळ्या आहेत, त्याच्या खाली ते जाळ्या आहेत हे करायच्या चुलीत घालायला. आणि आता ह्याचे पप्पा पण यायला लागलेत, गाडीत बसलेत पुण्यावरून. इलेक्शन आहे ना, इलेक्शन आहे सात तारखेला, परत आठ तारीख गेली की नऊ तारखेला परत आमचं सप्ताह, सप्त्याची आमची पंगत आहे. मग परत सतरा तारखेला पिल्लूचा बड्डे येतो आहे. अठरा तारखेला परत आमची यात्रा आली आमच्या तीन गावची. एकोणीस तारखेला शिवजयंती आणि लागोपाठ कार्यक्रम आहेत बघा.
आता म्हटलं आवरते पटपट पटपट किचन आवरते. आणि संभव म्हटलं मी फरशी पुसतो, त्याच्या जरा तिथे फरशी पुसायला आणि मी आवरते इकडून फरशी. बघा आता तुम्ही पुसल्यावरती संभव किती भारी फरशी पुसतो, तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ कंटिन्यू करा आपला. तर बघू शकता मगाशी सगळा राडा वगैरे होता, आता बघा बघू शकता किचन बिचन किती कसं झालं आहे, आवरलं आहे बघा. मगाशी कसा राडा होता आणि आत्ता बघा. मला ना म्हणजे अशी घाण म्हणून थोडी पण आवडत नाही, मला स्वच्छता नाही आवडते. बघा आता संभवने बेडरूम किचन पुसलं आहे, तिकडं पुसते बघा, बघू शकता. त्याला म्हटलं होते मी पुसते, तर ऐकत नाही, त्याला पुसायचे फरशी. बघा कशी फरशी पुसले, एकदम भारी बघा, बघू शकता. बघा किती छान फरशी पुसले बघा, चमकते की नाही. आणि चपला पण धुतला नाही त्यांनी, बाहेरच आहेत. चपला स्टँडवरच्या वाढल्या असल्या घेऊन ये आतमध्ये, चपला आणि स्टँडवरच्या बाहेर. सकाळी गॅलरी पुसून गेली होती मी, म्हटलं आतमध्ये नको पुसाय, आतमध्ये नंतर पुसेल. चपला वाढले त्या आणून ठेवून स्टँडवर चपला धुवून घेतलेल्या आहेत. खूप छान फ्रेश वाटते बघा किचनमध्ये, असं खूप छान वाटतंय एकदम. स्वच्छता असली किती भारी प्रसन्न वाटतं ना मन, स्वच्छता असलं की. आणि एकदम असं किराणा वगैरे भरला आहे तर मला एकदम खरंच म्हणतात ना, जिथं हात फिरत तिथं लक्ष्मी फिरं, तसं आहे बघा, ते काय खोटं नाही. आणि सगळं थोडं थोडं होय की नाही, पण आपलं हळूहळू हळू आवरायचं. थोडंसं आराम करणार आहे आता, संभव जाईल ट्युशनला आणि आता थोडा आराम करणार आहे. त्याचे पप्पा पण येणार आहेत आता संध्याकाळी. ह्यांना ह्याच्यात केस कटिंग करायला दोघांना, कारण की आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार काय भेटणार नाही. उद्या काही इलेक्शनचं काय असेल, शनिवारची केस कापत नाही मी, रविवारी रविवारची पण ह्याची शाळा आहे. आज दोन दिवस सुट्टी दिली म्हटलं रविवारी शाळा आहे, त्यामुळे बघूया आता. साईडने घे तिकडून. संध्याकाळी म्हटलं हा क्लासवरून आला की जाईन केस का कटिंग करायला. अजून दळण करायचं आहे मला, दळण करून टाका द्यायचं आहे दळायला, कारण की आम्ही चपाती खाऊ शकतो तरी, पण ह्याच्या पप्पांना भाकरी लागते संध्याकाळी, दररोज भाकरी लागते दररोज, बरं का. तर चला बाय बाय सगळ्यांना.